नमस्कार. <clears throat> आपण ह्या ड्रॅगनच्या ज्या लाईनी आहे त्याला जे आपण जे असे आपण आता वर मॅट लावतो आहे आणि आता ही मॅट आपली 8 फूट 8 फूट रुंदीची आहे आणि अशा पद्धतीनं आता याच्यावर सावली, आता सध्या सूर्य इकडं असल्यामुळं सावली ही सध्या या खोडावर नसून इथून वर सावली आहे. आता ही पाहता सावली याच्या वरच्या वर इकडं दुरून असं दिसतं आणि तिकडच्या साईडला अशा इथपर्यंत ती सावली इकडं गेली. आता या ठिकाणी जे समजा आपण याला तैट केलेलं आहे इथं, तर या ठिकाणी बरोबर इथं सावली आली. ज्यावेळेस आपण आता ते मधला अँगल बसवायचा याला, तर त्यावेळेस हे सुद्धा तैट होऊन हे इथपर्यंत ही सावली इकडं जाईल आणि हे अशा पद्धतीने इथं वर सावली सर याला. आता इथं सावली सर या स्पेसमध्ये फक्त इकडं खाली आता ऊन लागलं.